यंदाचा उन्हाळा सर्वात कडक असणार असं दरवर्षी भाकीत व्यक्त होतं. त्यातून जगभरातील ग्लोबल वॉर्मिंगची समस्या स्पष्ट होतीये. दोन हजार चोवीस सालचा उन्हाळा गेल्या तीन दशकातील सर्वात उष्णतेचा असेल असा अंदाज जागतिक हवामान तज्ज्ञांनी दिलाय. वीस एप्रिल ते दहा मे या कालावधीत भारतातील सरासरी तापमान दोन अंशानं वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक वर्षी उन्हाळ्याचा दाह आणि तडाखा वाढत असल्याची भीती आहे. अमर्याद वृक्षतोड, यांत्रिकीकरणामुळे वाढलेलं प्रदूषण अशा मानवी कारणांमुळेच पृथ्वीचं तापमान वाढत चाललंय. त्यामुळे पुढील पिढ्यांना काय सोसावं लागणार आहे याची कल्पनाही करवत नाही. ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द आता नवा नाही. भारत हा देश उष्णकटिबंधात येतो. एकीकडे भारतासह जगातील उन्हाळा अधिक दाहक होत चालला असून ग्लोबल वॉर्मिंगमुळे हिमशिखरं वितळू लागली आहेत. त्यातून अनेक गंभीर प्रश्न उद्भवले आहेत. गेल्या तीन दशकातील सर्वात कडक उन्हाळा यावर्षी असेल असं भाकीत जागतिक हवामान तज्ज्ञांनी केलंय. दरवर्षी उन्हाळा वाढत चालला असून संपूर्ण ऋतुचक्रच बदलत चाललंय. भारताच्या अनेक भागात सहा महिने पावसाळा, चार पाच महिने उन्हाळा आणि एखाद दोन महिने हिवाळा अशी परिस्थिती अनुभवायला मिळतीये. तीन ऋतूंचा समतोल बिघडल्यामुळं सजीव प्राणीसृष्टी आणि शेती वनस्पती यांच्यावरही विपरीत परिणाम होतोय. दोन हजार चोवीस या वर्षात भारतात सरासरी दीड ते दोन अंशानं तापमान वाढेल असा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. महाराष्ट्रातही यंदा उन्हाळ्याची तीव्रता जास्त असेल आणि कोकण, विदर्भ, मराठवाड्याच्या बरोबरीनं पश्चिम महाराष्ट्रातही अधिक कडक ऊन असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. वीस एप्रिल ते दहा मे या कालावधीत यंदा सूर्य आग ओकेल अशी परिस्थिती उद्भवली तर आश्चर्य वाटायचं कारण नाही, कारण माणसानं आपल्या करणीनंच निसर्गाचा समतोल बिघडवलाय. परिणामी प्रत्येक वर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत असून पुढील पिढ्यांना आपण नेमकं काय देणार आहोत याचा विचार करण्याची वेळ आली आहे.